shree swami samarth. नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, दिवाळीचं लक्ष्मीपूजन हे जवळजवळ एक दोन दिवसावर आलेलं आहे. त्यामुळे प्रत्येकाचीच घरातले गोडधोड पदार्थ बनवायची धावपळ चालू असेल व काहींची लक्ष्मीपूजनाची किंवा दीपावलीची खरेदीची गडबड चालू असेल. पण या गडबडीमध्ये आपण लक्ष्मीपूजनाच्या दिवशी काय करावे व काय करू नये या गोष्टी माहीत असणे खूप गरजेचे आहे. कारण अशा काही आपल्या घरामध्ये वस्तू असतात ज्यामुळे माता लक्ष्मी नाराज होते व आपल्या घरामध्ये अवदसा येते. अवदसा ही माता लक्ष्मीची बहीण आहे. लक्ष्मी ही शुभ असते व अवदसा अशुभ असते. त्यामुळे आपल्या घरातील अशा काही वस्तू आहेत ज्या घराबाहेर काढणे खूप गरजेचे आहे. व्हिडिओ पूर्ण नक्की पहा. त्यात मी अशा काही वस्तू सांगेल की त्या तुम्हाला लक्ष्मीपूजनाच्या आधी घराच्या बाहेर टाकायच्या आहेत. बरेच जण माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी खूप सारे उपाय करतात, तरीही माता लक्ष्मी प्रसन्न होत नाही. माता लक्ष्मीला वेगवेगळ्या प्रकारचे नैवेद्यही दाखवले जातात, पण काहींना माहीतच नसते की माता लक्ष्मीचा आवडता नैवेद्य कोणता असतो. माता लक्ष्मीला मखाण्याची खीर खूप प्रिय आहे. त्यामुळे लक्ष्मीपूजनाला माता लक्ष्मीला मखाण्याची खीर अर्पण करावे. आपल्या घरामध्ये फुटलेल्या काचेच्या वस्तू किंवा शोच्या वस्तू असतील त्या लगेच घराच्या बाहेर फेकून द्यावे. याने माता लक्ष्मी घरामध्ये प्रवेश करत नाही. आपल्या किचनमध्ये फुटलेले भांडे असतील ते देखील बाजूला काढून ठेवावे. फुटलेल्या ताटामध्ये जेवणे आपल्या आरोग्यासाठी हानिकारक असते व लक्ष्मी देखील प्रसन्न होत नाही. त्यामुळे आपल्या किचनमधल्या फुटलेल्या वस्तू बाजूला काढून ठेवणे खूप योग्य आहे. जर आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेर किंवा आतमध्ये फाटलेल्या कपड्यांचे पायदान टाकलेले असेल तर ते लगेच बदलून घ्यायचं आहे. कारण ज्या व्यक्तीचे ते कपडे असतात त्या व्यक्तीला त्याच्या जीवनामध्ये खूप नकारात्मक परिणाम बघायला मिळतात आणि माता लक्ष्मी देखील अशा घरांमध्ये प्रवेश करत नाही. जिथे माता लक्ष्मी प्रवेश करत नाही तिथे अलक्ष्मी म्हणजेच अवदसा प्रवेश करते. आपण ज्या वस्तूने घर झाडतो ती वस्तू म्हणजे आपला झाडू. जर आपला झाडू खराब झालेला असेल तर तो लगेच टाकून द्यायचा व नवीन झाडू वापरायला काढायचा व यासोबतच सुपली फुटलेली असेल ती देखील वापरायची नाही. लक्ष्मीपूजनाला नवीनच वस्तू वापरायला काढायच्या आहेत. लक्ष्मीपूजनाच्या आधी आपल्या देवघरातील देव्हारा स्वच्छ करून ठेवायचा आहे आणि देव्हाऱ्यात काही फुटलेले देव असतील तर ते लगेच बदलून घ्यायचे आहेत किंवा फोटो फाटलेले असतील ते वाहत्या पाण्यामध्ये लगेच विसर्जित करायचे आहेत.
दीपावलीला प्रत्येकजण आपल्या घरासमोर रांगोळी काढतो आणि तिचं काम झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी आपण ते पाण्याने धुवून टाकतो. तर ते असं करायचं नाही. ते आपल्याला झाडूने एका सुपलीमध्ये भरून झाडाच्या बुडाजवळ टाकायचं आहे, कारण ही रांगोळी आपण लक्ष्मी म्हणून काढलेली असते, त्यामुळे तिला पायाखाली घेऊ नये. जर लक्ष्मीपूजनापूर्वी या वस्तू घरामध्ये ठेवल्या तर माता लक्ष्मीचा आपल्यावर खूप कोप होतो आणि ती आपल्याला घरामध्ये कधीच प्रवेश करत नाही. त्यामुळे आपल्याला आयुष्यभर आर्थिक संकटांना सामोरे जावे लागते. त्यामुळे आपल्या कुटुंबावर खूप वाईट परिणाम होतात आणि आपल्या घरामध्ये लक्ष्मीच्या जागेवर अलक्ष्मी म्हणजेच अवदसा येते. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.